गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलला मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. New update आलेली आहे. FDA exam 2024 जी 30 आणि 31 डिसेंबर रोजी ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता होणार आहे. त्या संदर्भामध्ये आपण अपडेट, ऍडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट संदर्भात सांगणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी FDA fast track revision batch start झालेली आहे, यामध्ये तांत्रिक विषयासहित ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहण्याची किंवा आतापर्यंत जे 2-2.5 महिने झाले क्लास चालू आहे ते तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पाहता येणार आहेत. तसे इथून पुढचे जे लाईव्ह क्लास आहेत ते पण पाहता येणार आहेत. तसे टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स ऍपमध्ये उपलब्ध असणार आहेत. या बॅचची जी फी आहे 999 ऐवजी आता 8 दिवसाकरिता फक्त 555 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा OOAcademy Pune या नावाचं तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता. ऍपमधनं पण तुम्हाला डेमो क्लास पाहिल्यानंतर बॅच जॉईन करता येणार आहे. प्रति विषय जे आपण डेमो क्लास दिलेले आहेत त्या ठिकाणी बघता येणार. तसेच अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्यावरती 50% ऑफर आहे. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा स्वच्छता निरीक्षक, नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे GNM Nagpur महानगरपालिका, ती पण बॅच आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहे. मनपा बॅच असेल, टेट भरती 2025 करिता 10,000 शिक्षक पदाची भरती आहे, महिला बाल विकास असेल किंवा समाज कल्याण बॅच, या सर्व बॅचेस वरती 50% ऑफर आहे. ज्यांना कुणाला बॅच जॉईन करायची या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे. जे आता माहिती आलेली आहे FDA exam admit card संदर्भामध्ये जे लिंक आहे आपल्या अकॅडमीच्या OO academy या नावाचं Telegram चॅनल आहे किंवा स्पर्धा परीक्षा अपडेट यावरती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे तुम्हाला. त्यावरती जाऊन तुम्ही काय करायचं आहे नेमकं, एकतर रजिस्ट्रेशन ID किंवा तुमचा जो नंबर आहे, कोणता तुम्ही नोंदणी क्रमांक दिलेला आहे किंवा मोबाईल नंबर दिलेला असेल, दोन्हीपैकी एक टाकायचा आहे किंवा पासवर्ड जो तुम्हाला टेक्स्ट मेसेज आला असेल किंवा मेल आला असेल ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलाय तो तुम्ही यामध्ये नमूद करायचा आहे. नंतर ते जे इमेज आहे ती इमेज टाकायची आहे, लॉग इन करायचं आहे. परत त्या पुढे गेल्यानंतर ऍडमिट कार्ड वरती क्लिक केल्यानंतर तुमचं ऍडमिट कार्ड ओपन होणार आहे. जे ऍडमिट कार्ड आहे तुम्हाला कलर प्रिंट मध्ये घ्यायला त्यांनी सांगितलेलं आहे. ब्लॅक अँड व्हाईट नकोय, फर्स्ट पेजच फक्त नेलं तरी चालेल एक्झाम करिता. ओके, त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स पण सोबत घेऊन जायचं आहे. त्यानंतर महत्वाचं आहे, परत एकदा आपण सांगूया, FDA fast track revision batch तांत्रिक विषयासहित सुरू झालेली आहे. 555 रुपयामध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे. बरेच विद्यार्थी खूप दिवसापासून विचारत होते कधी एक्झाम आहे, तर एक्झामची जे अफवा पसरवली जात होती पुढच्या महिन्यामध्ये एक्सटेंड झालेली आहे. 30 तारखेलाच आपली ग्रुप बी आणि ग्रुप सी ची 31 डिसेंबर रोजी होणार आहे. याचे ऍडमिट कार्ड परत एकदा सांगतोय पब्लिक झालेले आहेत. तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून ऍडमिट कार्ड घेऊ शकता. ठीक आहे, त्याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता परत एकदा लिहून देतोय, 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे, यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि टेक्निकल जे सब्जेक्ट आहे, अनालिटिकल केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी आहे आणि फूड मायक्रोबायोलॉजी या सर्व विषयाचा तुम्हाला व्हिडिओ पाहता येणार आहेत. ओके, तर ई बुक आणि टेस्ट सिरीज, एकूण ज्या टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीज करिता पण तुम्ही ऍप मधनं टोटल 25 आहेत, 25 टेस्ट सिरीज पण परचेस करू शकता. त्याकरिता तुम्हाला सुरुवातीला ऍप डाउनलोड करायचा आहे. तसं आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे, आपण जर नवीन असाल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम रिलेटेड असेल किंवा रिक्रुटमेंट रिझल्ट रिलेटेड असेल तुम्हाला नोटिफिकेशन युट्यूब वरती मिळत जाईल. ओके, thank you सर्वांचे. परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.